आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक, दुपारी 12 वाजता बैठकीचं आयोजन. राज्यामधील अतिवृष्टीसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता. नुकसानग्रस्तांना शासन काय मदत करणार याकडे लक्ष असेल. मुंबईच्या नॅशनल पार्कमधील तुळशी तलावानंतर विहार तलाव सुद्धा ओव्हरफ्लो. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या 7ही तलावांमधील पाणीसाठा 91.18%. रायगडमधील महाड परिसरामध्ये पूरसदृश स्थिती. सावित्री नदीने गाठली धोक्याची पातळी. शहराच्या दस्तुरी नाक्यासह मच्छी मार्केट परिसरात शिरलं पाणी. नगर परिषदेकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. यंदाच्या पावसामध्ये तब्बल 6.5 तास पहिल्यांदाच बंद राहिला मुंबईमधील अंधेरी सबवे. सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 4:30 पर्यंत सबवे होता बंद. रत्नागिरीच्या खेड तालुक्यामधील आवशी गावामध्ये पूरस्थिती. शाळा पूर्णपणे पाण्याखाली. अनेक घरांमध्ये पुराचं पाणी घुसलं. गावातील अनेक वाड्यांचा संपर्क सुद्धा तुटला. भिवंडीमध्ये पावसाची संततधार. मुसळधार पावसामुळे साचलेल्या पाण्यामध्ये स्पायडरमॅनचा पोशाख करून एका इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरला काढले पाणी. सगळीकडे चर्चा सुरू. कोकण किनारपट्टीवर पुढील 4 दिवसांमध्ये वादळी वाऱ्यासह अतिवृष्टीची शक्यता. मच्छीमार बांधवांना आणि नागरिकांना मंत्री नितेश राणेंचा सतर्कतेचं आवाहन. रायगडमधील संजय गांधी नगर कोलाड इथं पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या 7 ते 8 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात यश. रेस्क्यू टीमकडून आणखी बचाव कार्य सुरू. रायगडमधील रोहा तालुक्यामधील कुंडलिका नदीला पूर. रोह्याहून Pune, मुंबई, अलिबागकडे जाणारी वाहतूक बंद. पुलाच्या दोन्ही बाजूला पोलीस आणि नगर परिषदेचे कर्मचारी तैनात. रत्नागिरीच्या खेडमध्ये मुसळधार पावसामुळे पूरस्थिती. खेडमध्ये जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवर. बाजारपेठेमध्ये सुद्धा पुराचा धोका. परिसरामध्ये 1.5 ते 2 फूट पाणी साचल्याचं दृश्य. कोल्हापूरची पंचगंगा नदी पाचव्यांदा पात्राबाहेर. सततच्या पावसामुळे राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 31 फुटांवर. बंधाऱ्याची इशारा पातळी गाठायला केवळ 8 फूट बाकी. मुंबईमध्ये पावसाचा धुमाकूळ. गोरेगावच्या पश्चिमेकडील भगतसिंग नगर भागामध्ये पाणीच पाणी. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे संसार उघड्यावर. Hingoli च्या पारोळा तलावामधून वाहणाऱ्या सांडव्याला धबधब्याचं रूप. धबधब्याचा आनंद घेण्यासाठी नागरिकांची एकच गर्दी. वाशिममधील पिंपरी सरहद परिसरामध्ये पूरस्थिती. सोयाबीन, तूर, हळद पिकांचं प्रचंड नुकसान. शेतकरी हवालदिल.
Jalgaon मधील हतनूर धरणाचे 4 दरवाजे पूर्णपणे उघडले. 16 दरवाजे 1 मीटरनं उघडल्याची माहिती. तापी नदीकाठावरील गावांना जिल्हा प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. बेळगावमध्ये मलप्रभा नदीवरील इंदिरा गांधी धरण तुडुंब. धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने धरणामधून 4000 क्युसेक पाणी सोडलं. मलप्रभा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. Buldhana जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करा, पालकमंत्री मकरंद पाटील यांचे प्रशासनाला निर्देश. जालन्यामधील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामधील 4 उच्च पातळी बंधाऱ्यांचे 8 दरवाजे उघडले. मुसळधार पावसामुळे बंधाऱ्यामध्ये पाण्याची मोठी आवक. Hingoli मध्ये कायधू नदीला सुद्धा पूर. जीव धोक्यात घालून नागरिकांचा पुलावरून प्रवास. वाहनांसाठी उंच उड्डाणपूल तयार करण्याची ग्रामस्थांची मागणी. Akola च्या बार्शी टाकळी तालुक्यामधील काटेपूर्णा महान धरणाचे 10 दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. Akola मधील बाळापूर शहरामध्ये पूर परिस्थिती. मन नदीला मोठा पूर आल्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांच्या घरात शिरलं पाणी. Yavatmal जिल्ह्यातील इसापूर धरण पातळीमध्ये वाढ. धरणाचे 13 दरवाजे उघडले. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाने पिकं जलमय झालेली असून सोयाबीन, कापूस, तूर, हळद पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. Sangli च्या चांदोली धरणामधून पुन्हा विसर्ग वाढवला. धरणामधून 18,630 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. वारणा नदी पुन्हा पात्राबाहेर. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. Latur मधील अहमदपूर तालुक्यामधील शेणकूड इथला पर्यायी पूल गेला वाहून. मन्याड नदीला पूर आला आणि त्यामुळे 6 गावांचा संपर्कही तुटला. सुनेगाव शेंद्रेमधील पूलही पाण्याखाली. Hingoli मधील सलगच्या पावसाने हिंगोलीकरांना झोडपलं. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. Hingoli जिल्ह्याची जीवनवाहिनी असलेल्या कयाधू नदीला सुद्धा पूर. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत. Washim मधील अनसिंग ग्रामीण रुग्णालयामध्ये शिरलं पाणी. रुग्णालय परिसरातील नाले तुडुंब भरल्यामुळे रुग्णालयात नाल्याचं पाणी शिरलं. रुग्णांची प्रचंड गैरसोय. गेवराई मतदारसंघातील काळेगाव परिसरामध्ये जोरदार पावसाने शेतपिकांचं प्रचंड नुकसान. शेतात साचलेल्या पाण्यामधून शेतकऱ्यांची आमदार विजयसिंह पंडित यांना आर्त हाक. Dharashiv मध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पिकांचं नुकसान झाल्यामुळे शेतकरी चिंतेत. जिल्ह्यातील धरणं ओव्हरफ्लो झाल्यामुळे पाण्याचा प्रश्न मात्र मिटला.
Nanded मधील गोदावरी नदी धोक्याच्या पातळीवर. जुन्या Nanded शहरामधील पुलाला पाणी टेकलं. विष्णुपुरी धरणाचे 6 दरवाजे उघडल्यामुळे पुराचा धोका. मुसळधार पावसामुळे जालन्याचं घाणेवाडी जलाशय 17 फुटांपर्यंत भरलं. जलाशयाची पाणी साठवण्याची क्षमता 18 फुटांपर्यंत. जलाशयात पाण्याची मोठी आवक सुरू असून नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुटला. जालन्याच्या सावंगी तलाव परिसरामध्ये मुसळधार पाऊस. पावसामुळे घरांची पडझड, सुदैवानं जीवितहानी नाही. पंचनामे करून नुकसान भरपाईची नागरिकांची मागणी. Buldhana मधील मेहकर तालुक्यामध्ये तुफान पाऊस, उतावळी प्रकल्प भरला, नदीला पूर. पुराचं पाणी शेतात शिरल्यामुळे शेकडो एकरचं नुकसान. आमदार सिद्धार्थ खरात यांच्याकडून नुकसानीची पाहणी, तत्काळ पंचनाम्यांचेही आदेश. 3 दिवसांपासून कल्याणमध्ये पावसाची संततधार सुरूच. अनेक रस्त्यांवर साचलं होतं पावसाचं पाणी. शिवाजी चौकात गुडघाभर पाणी. वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना कामावर ये जा करण्यास मोठा त्रास. सतत पडणाऱ्या पावसामुळे ठाण्यामधील अनेक भागांमध्ये पाणी साचलं. वाहन चालकांना साचलेल्या पाण्यामधून वाट काढावी लागली. दुकानांमध्ये पाणी साचायला सुरुवात. Nanded मधील मुखेड हसनाळ येथून वाहून गेलेल्या आणखी एका महिलेचा मृतदेह आढळला. वाहून गेलेल्या 5 व्यक्तींपैकी 3 महिलांचे मृतदेह सापडल्याची माहिती. Parbhani मध्ये जिंतूर सेनगाव मार्गावरील पुलावर पाणी. येलदरी धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे धोका वाढला. विदर्भाकडे जाणाऱ्या वाहतुकीला मात्र फटका. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला राज्यातील पावसाचा आढावा. 2 लाख हेक्टर शेतीचे नुकसान, फडणवीसांनी दिली माहिती. नागरिकांना खबरदारी घेण्याचंही आवाहन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून मुखेड तालुक्यामधील अतिवृष्टीचा सुद्धा आढावा. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. स्थानिक प्रशासनाला सातत्यानं प्रभावित भागामध्ये राहून समन्वय साधण्याचे आदेश. रस्त्यांअभावी जखमी वृद्धाला झोळी करून 3 किलोमीटरची पायपीट करत उपचारासाठी नेण्याची वेळ. पुण्याच्या भोर तालुक्यातील दुर्गम डोंगरी कुंबळे गावामधील घटना. Latur मधील उदगीर तालुक्यामध्ये बोरगाव आणि धडकनाळ गावांमधील 70 कुटुंब सुरक्षित स्थळी स्थलांतरित. मुसळधार पावसामुळे तुटला होता संपर्क. शेतजमिनी आणि पशुधनाचंही नुकसान. मुंबईला पाणी पुरवठा करणारा विहार तलाव ओसंडून वाहू लागला. सगळ्या 7 तलावांमध्ये एकूण क्षमतेच्या 91.18% जलसाठा.
मुंबईमध्ये अणुशक्ती नगरच्या मेट्रो ब्रिज खालच्या रस्त्याची दुरावस्था. रस्त्यावरील डांबर वाहून गेल्यामुळे अपघाताचा धोका वाढला. ठिकठिकाणी रस्त्यांवर मोठमोठे खड्डे. मीरा भाईंदर काशीनगर भागामध्ये रस्त्याला नद्यांचं स्वरूप. पाण्यावर माफ करा, काशीनगर भागात अनेक सोसायटीमध्ये शिरलं पाणी. सोसायटीमधील टू व्हीलर गाड्या पाण्याखाली. Buldhana जिल्ह्याला पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट. जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. जिल्ह्यातील 8 ते 9 मार्ग वाहतुकीसाठी पडले होते बंद. खडकपूर्णा धरणाचे संपूर्ण 19 दरवाजे 50 सेंटीमीटरने उघडले. Jalna जिल्ह्यामध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी. नागरिकांनी काळजी घेण्याचं जिल्हा प्रशासनाचं आवाहन. कालही बरसत होत्या मुसळधार सरी. Hingoli चं सिद्धेश्वर धरण 100% भरल्याची माहिती. धरणाचे 12ही दरवाजे उघडले. पूर्णा नदीपात्रावर विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. ठाण्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी. शहरामध्ये 6 तासांमध्ये पावसाची सेंचुरी. 100.31 मिलीमीटर पावसाची नोंद. कल्याण ग्रामीणच्या निळजेमध्ये मुसळधार पावसाने नवीन बांधण्यात आलेल्या टनलमध्ये साचलं होतं पाणी. वाहन चालकांना नवीन बोगद्यामधून, नवीन टनेलमधून जीव मुठीत घेऊन करावा लागला प्रवास.